श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब स्वामी संदेश वस्तू टिप्स या चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घराची प्रगती आणि संपत्ती वाढवण्यासाठी गुपित बावीस वास्तू टिप्स सांगणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवर अजूनही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वस्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या जीवन पद्धतीमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्व आहे वास्तूतील स्पंदने तेथे ते राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक अथवा नकारात्मक बदल करू शकतात वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदी तर ठेवतेच शिवाय घरामध्ये येणाऱ्या धनसंपत्तीमध्ये यामध्ये वाढ देखील करू शकते आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय आहेत ते आपण पाहूया पहिला आहे मुख्य दरवाज्याजवळ घोड्याची नाल अशा पद्धतीने लावा की त्याचं टोक वरच्या दिशेला राहील घोड्याची नाल चांगली ऊर्जा खेचते असं मानलं जात दुसरं आहे उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धनसंपत्तीचे आगमन होते घरातील मुख्य सदस्याने नेहमी उत्तर दिशेला तोंड करून जेवावे तिसरा आहे घरामध्ये फिश स्टँड किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे दब ठेवणे शुभ मानले जाते घरात अशा प्रकारचा पाण्याचा आवाज असेल तर शुभ संकेत असतात चौथा आहे घराच्या अग्नीय कोपऱ्यात मोर पिसलावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते तसेच घरात अचानक कोणतीही पिढा येत नाही पाचवं आहे करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी उडणारे विमान रेसिंग बाईक किंवा क्षितिजे दर्शवणारे पेंटिंग शुभ मानले जाते सहावं आहे बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व अग्नेय दिशेला लावावे कारण या दिशेला बांबूचे रोप लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते तसेच घ यामुळे घरामध्ये धनाचे आगमनही होते सातवा आहे श्री गणेशाची मूर्ती फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावे यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आठवं वा आहे वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवा असं केल्याने व्यक्तीवर कर्ज राहत नाही तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते नववं आहे एकाच देवतेच्या मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नयेत असे केल्याने उत्पन्नाची साधने कमी आणि खर्च जास्त होतो दहावा आहे घराचा अग्नीय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाण्याने धनवृद्धी होते शिवाय आर्थिक समृद्धी कायम राहते अकरावा आहे लिव्हिंग रूम कुटुंबाच्या फोटोने सजवली तर एकमेकांमशी स्नेहभाव जागृत होऊन चांगले बंध निर्माण होतात बारावा आहे जीवनात नाव किर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्याचे चित्र लावा यामुळे तुमची जीवनात झटपट प्रगती होईल आणि तुमच्या कामाचे कौतुक होईल तेरावं आहे उत्तर दिशा ही धनसंपत्तीचा मालक असणाऱ्या कुबेराची दिशा मानली जाते या दिशेचा शासक कुबेर आहे अशी मान्यता आहे त्यामुळे या दिशेच्या शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लॉकर किंवा पैसे संपत्ती ठेवण्याचे कपाट डिझाईन करावे या लॉकरची किंवा कपाटाची दारं उत्तर दिशेला उघडेल अशीच रचना करावी चौदावा आहे घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग द्यावा घरातील पूर्व उत्तर या दिशांना मोकळी जागा असावी त्यामुळे सकारात्मक लहरीमध्ये कोणताही अडथळा येत नाही व घरामध्ये भरपूर धनसंपत्ती प्रवेश करते पंधरावा आहे घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे या दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती घरामध्ये प्रवेश करते त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कोणताही अडथळा असू नये सोळावा आहे घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणतेही देवाचे चित्र असावे तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ कोणतेही अडगळ नसणारे आणि सुशोभित केलेलेच असावे सतरावं आहे वा वास्तुनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषध घेणे योग्य समजतात यासाठी दक्षिण दिशेला औषधे ठेवू नका अठरावा आहे घरामध्ये मनी प्लांट ठेवणे अतिशय शुभ मानले जाते ते घरात उत्तर दिशेच्या कोपऱ्यात असावे तसेच घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्यांची सुशोभीकरण केलेलेही असावे त्यामुळे वास्तूमध्ये शुभ स्पंदने निर्माण होतात एकोणीसावं आहे घरातील एखादा नळ गळत असेल हे हळूहळू वित्तीय हानी होत असल्याचे लक्षण मानले जाते त्यामुळे घरातील सर्व नळांची काटेकोर तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब दुरुस्त करून घ्यावा विसाव आहे पाण्यात ठेवलेले धातूचे कासव बुद्धांची मूर्ती किंवा गणपतीची बसलेली मूर्ती घराला स्थिरता देतात तसेच घरात सकारात्मक वातावरण ही निर्माण करतात एकविसावं आहे तसेच घरात शांतता आणि आनंद निर्माण होईल असे वातावरण निर्माण करण्यास मदत करतात अशा मूर्ती घरात जरूर ठेवाव्यात एकविसावं आहे वास्तूत काही दोष निर्माण झाल्याची शंका झाली तर सहा किंवा आठ पोकळ पाईप असणाऱ्या वीड चिमचा वापर करा वाऱ्यावर डोलत रुजणाऱ्या या वीडचीममुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते तेविसावं आहे घराच्या प्रवेशद्वाराला उमरा जरूर असावा प्रवेशद्वाराजवळ तुळस किंवा एखादे फुलाचे झाड असावे अशी झाडे सकारात्मक स्पंदाने पकडून ती घरामध्ये स्थापित करतात आणि त्यामुळे अशा झाडांचे दारात मानले जाते तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या श्री स्वामी संदेश वास्तूटिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट कमेंटमध्ये मला नक्की सांगा चॅनलवर जर तुम्ही अजूनही नवीन असताल तर आपल्या स्वामी संदेश वस्तु टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त